नमस्कार सर्वांना, संतोषीज किचनमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला कांद्याच्या पातीची बेसन पीठ घालून भाजी करून दाखवत आहे. याला कांद्याच्या पातीचे मोकळं पिठलं पण म्हणतात. डब्याला देऊ शकतो आपण, झटपट तयार होते. चला तर इथे मी एक गड्डी कांद्याची पात घेतलेली आहे. त्याला स्वच्छ धुवून व्यवस्थित साफ करून त्याचे कांदे कापून घ्यायचे आणि कांदे वेगळे चिरून घेते मी. पात व कांदा चिरून घ्यायचा. यासाठी एवढं साहित्य घेतलेलं आहे मी. एका पॅनमध्ये तेल टाकलं आहे, जिरे, मोहरी, कुटलेला थोडा लसूण आणि हिंग टाकला आहे. तर आपण कापलेले कांदे थोडे टाकून फ्राय करायचे. कांदे थोडे फ्राय झाल्यानंतर हळद टाकून आपण चिरलेली पात टाकून घ्यायची कांद्याची. पात टाकल्याच्या नंतर छान परतून घ्यायचं व झाकण ठेवायचं. पात नरम होते थोडी. पातीला छान वाफ आलेली आहे. आता यामध्ये मी लाल तिखट घातलेला आहे एक चमचा. आपण आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. मीठ टाकून घ्यायचे आहे. नंतर मीठ टाकल्यानंतर छान हलवून घ्यायचं व त्यात दोन छोटे चमचे मी बेसन पीठ घालून घेते. बेसन पीठ टाकल्याच्या नंतर चांगलं परतू द्यायचं त्याला. वरतून थोडं एक चमचा तेल टाकून हलवून घ्यायचं व परत वाफ येण्यासाठी झाकून ठेवायचं. बघू शकता तुम्ही, छान झालेली आहे आपली कांद्याची पात तयार. कोथिंबीर टाकली आहे मी. बिलकुल कच्चेपणा राहत नाही याला, वाफेवर छान होते. बघू शकता तुम्ही, तयार झालेली आहे. झटपट डब्यासाठी आपण करू शकतो. धन्यवाद.